पाहतात स्टार माय मराठी न्यूज, आपली बोली आपली भाषा.
सांगोला तालुक्याचे लोकप्रिय दमदार पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपल्या मूळ गावी चिकमहूद येथे मतदानाचा हक्क बजावला आहे. शिंदे गटाचे लोकप्रिय आमदार, काय झाडी काय डोंगर काय हॉटेल फेम दमदार पाणीदार आमदार श्री शहाजीबापू पाटील यांनी माढा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चिकमहूद तालुका सांगोला येथे सकाळी साडेदहा वाजता सुशीलकुमार शिंदे माध्यमिक विद्यालय चिकमहूद येथे मतदानाचा हक्क बजावला. सर्व लोकांना लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
तीस जसं मतदान सुरू झालेलं आहे त्याचा तिसरा टप्पा आहे. तिसऱ्या टप्प्यात हळूहळू शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या युतीला जनतेतून महाराष्ट्रभर चांगला प्रतिसाद मिळत आहे, टक्केवारी वाढत आहे, लोक उत्साही आहेत. विकासाचं पर्व मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात सुद्धा चालू ठेवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालीच पाच वर्ष पुढची महायुती सरकार असावं दिल्लीत आणि राज्यात, ही जनतेची भावना दिसून येत आहे.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.